काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक भक्त सौ वरदा समीर गानू, राहणार सिंहगड रोड, पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. वरदाताई सांगतात, दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी मी एकटीच गोंदवल्यास जायचे ठरवून सकाळी 7:15 वाजता स्वारगेटवरून सुटणाऱ्या ST बसचे रिझर्वेशन केले. ही बस वेळेवर गेल्यास साधारण 12 वाजेपर्यंत गोंदवल्यास पोहोचते. पण त्या दिवशी बसमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे 7:15ला येणारी बस 35 मिनिटे उशिरा म्हणजे 7:50च्या सुमारास आली. निघायलाच उशीर झाल्याने आणि वाटेत ट्रॅफिक लागल्यामुळे ती बस सुमारे 1 तास उशिरा म्हणजे 1:10च्या सुमारास गोंदवले येथे पोहोचली. आरतीची वेळ तर चुकलीच, पण आता प्रसाद तरी मिळेल की नाही अशी चिंता वाटून अतिशय वाईट वाटले. परतीच्या प्रवासाची गोंदवले ते पुणे ही ST बस सुमारे 1:30 वाजता गोंदवल्याहून निघते व माझे त्या बसचे येतानाचे रिझर्वेशन पण झाले होते. अवघ्या 20 मिनिटात समाधीचे दर्शन व प्रसाद शक्य नसल्याने आता आपण दोन्हीच मुकणार याची मला खात्रीच झाली होती. म्हणून मी विचार केला, आता आल्यासारखे समाधी दर्शन नाही तर नाही, निदान गोंदवले येथील ऑफिसमधील श्री महाराजांच्या मोठ्या फ्रेमचे तरी दर्शन घ्यावे व मंदिराबाहेरील खाण्याच्या स्टॉल्समधून काही पार्सल घेऊन परतीच्या एसटीत बसावे. परंतु भक्तवत्सल श्री महाराजांची इच्छा काही वेगळीच होती. श्रींच्या कृपेमुळे काही सहप्रवाशांनी विनंती केल्याने जातानाची बस कंडक्टर आणि ड्रायव्हर अर्धा तास उशिरा म्हणजे 2 वाजायच्या सुमारास सोडण्यास तयार झाले.
पावसाळ्याचे दिवस असल्याने आम्ही गोंदवले येथे पोहोचलो आणि त्याच वेळी एक जोरदार पावसाची सर आली. ठरल्याप्रमाणे मी बसमधून उतरून संस्थानच्या ऑफिसकडे जाण्यास निघाले, परंतु जोरात सर आल्यामुळे बसमधील इतर सर्व 40-50 भक्तमंडळी आडोशाला जाऊन उभी राहिली. माझ्याजवळ छत्री असल्याने आणि पावसामुळे समाधी मंदिराजवळील देखील सर्व गर्दी पांगल्यामुळे मला समाधी दर्शनासाठी कसलीच अडचण न येता डायरेक्ट समाधी मंदिराच्या खाली उतरायच्या पायऱ्यांपाशी जाता आले. गंमत म्हणजे दयासिंधू माऊलींच्या कृपेने मी 10 मिनिटात तीनदा समाधीचे दर्शन घेतले. आता प्रश्न होता प्रसादाचा. समाधीचे दर्शन घेऊन मी निघाले तेव्हा एक सेवेकरी दादा म्हणाले, लवकर प्रसादाला जा, जोरात पाऊस पडत असल्याने तिथे रांग नाही. जवळजवळ पळतच मी प्रसादालयाकडे गेले आणि खरोखर तिथे मी एकटीच होते. पुन्हा माझा डायरेक्ट नंबर लागला. वरील सर्व खेळ फक्त 30 मिनिटांमध्ये आटोपला. जेथे मी दर्शनाची आणि प्रसादाची दोन्हीची अपेक्षा सोडली होती तिथे महाराजांनी मला तीनदा दर्शन आणि पोटभर प्रसाद देऊन माझे अगदी माहेरी आलेल्या लेकीप्रमाणे लाड केले. तिथून निघताना डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळून गेले. खरंच त्यांनी किती प्रेमाने काळजी घ्यावी आपल्या लेकरांची. श्रीराम समर्थ. साधक हो, वरदाताईंना सतत श्रींच्या दर्शनाची ओढ लागत असल्यामुळे त्या वरचेवर गोंदवले येथे एकट्याच जातात. त्या दिवशी देखील त्या एकट्याच गेल्या, परंतु बसच उशिरा आल्याने गोंदवले येथे पोहोचण्यास त्यांना उशीर झाला. गोंदवले येथून काही वेळातच सुटणाऱ्या दुसऱ्या बसने पुन्हा माघारी येण्याचे असल्याने आता दर्शन व प्रसाद होईल की नाही अशी शंका त्यांच्या मनात आली. परंतु श्री म्हणतात ना, माझ्याकडे आल्यावर माहेरी आल्यासारखे वाटले पाहिजे. अहो, श्री आपली माऊलीच आहेत ना. आपण त्यांच्याकडे जातो म्हणजे माहेरीच जातो ना. वरदाताई देखील गोंदवले येथे गेल्यावर श्रींना आपली लेक आल्याचाच आनंद झाला असणार. मग कोणती माऊली आपल्या लेकीला स्वतःच्या भेटीशिवाय व भुकेल्या पोटी परत जाऊ देईल? म्हणूनच तर श्रींनी ताईंसाठी त्वरित दर्शनाची आणि प्रसादाची सोय करून आपल्या मातृहृदयाचे दर्शन घडवले. वरदाताईंप्रमाणेच असा मातृप्रेमाचा अनुभव येण्यासाठी श्रींवर मनापासून निस्वार्थपणे प्रेम करावे लागते. खरे भक्त असे प्रेम करतात. सद्गुरू वाचून जगात दुसरे कोणी सखे सोयरे आहेत असे त्यांना वाटतच नाही. त्यांच्या भेटीची आशा लागून रात्रंदिवस ते त्यांची वाट पाहत असतात. त्यांच्या दर्शना वाचून एक दिवस गेला व दुसरी रात्रही गेली असे ते स्वतःच्या बोटाने दिवस मोजत असतात. त्यांना ना काम गोड लागतो ना धंदा. त्यांना रात्रंदिवस फक्त आणि फक्त सद्गुरूंचेच ध्यान लागते. भक्तांच्या मनाचे भक्तीने ओतप्रोत हेच दिव्य अवस्थांतर सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, तुजवीण मज कोण वो सोयरे आणिक दुसरे पांडुरंगा.
लागलीसे आस पाहतुसे वास रात्री वो दिवस लेखी बोटे. काम गोड मज न लगे हा धंदा तुका म्हणे सदा हेची ध्यान. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.